शुचिरस बनवारी, परसे व्यंजन षडरस, परसे व्यंजन खटरस, खाटे मीठे खारी. जय जय दत्त दयाळ, जय जय स्वामी सेवा कर.
भजन मंडळ.
आणि शंकर बाबा यांची आहे आणि आपण सर्वांनी या कीर्तन सेवेकरिता
तर झाकायचं की उघडं पाडायचं हे भगवंताच्या हातात असतं. आणि भगवंतानी झाकली मूठ 1.25 लाखाची ही म्हण आपल्याला सार्थ करून दिली. त्याबद्दल भगवंताचं तर आयुष्यभर आम्ही ऋणी आहेच. त्याबद्दल भगवंताचे आभार सदैव प्रत्येक क्षणाक्षणाला आहेतच. कीर्तनरूपी सेवा करण्यासाठी बाबा आले, त्याचप्रमाणे तुम्ही सर्वांनी अमोल असं सहकार्य केलं.
एक मिनिट.
तुम्ही येऊन द्या. हा.
तू लगाया सब।